हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि आज मी आलो भंडारा जिल्ह्यातील भंडारा या शहरमध्ये. आपल्यासोबत आहेत काही सामाजिक कार्यकर्ता, तर चला त्यांच्यासोबत आप चर्चा करूया. हॅलो सर, तुमचा अ, परिचय काय आहे सर?
मी विजय वाघमारे, फ्रॉम तुमसरला राहतो आणि आंबेडकर वाडमध्ये बहुजन समाज पार्टीच्या चळवळीचा कार्यकर्ता आहे. आणि
सर, अ, आज देशामध्ये जे संविधान बचाव देश बचाव याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
काल महाराष्ट्र बचाव संविधान बचाव हा प्राध्यापक श्याम मानवाच्या माध्यमातून राजाराम लॉन्समध्ये कार्यक्रम ठरवण्यात आला होता. आम्ही तिथं गेलो होतो, परंतु तो संविधान बचाव आणि महाराष्ट्र बचाव हा आंदोलन कमी असताना तो कार्यक्रम हा काँग्रेसचा होता आणि श्याम मानव साहेब हे राहुल गांधीचे प्रचारक म्हणून तिथं आले होते. हा त्या कार्यक्रमाचा उद्देश होता. आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे सांगितलं की संविधानात संविधानात सभेमध्ये पाठवण्यासाठी जे जयसूर खुलना जी सीट होती तिथून बाबासाहेब निवडून आले होते. ते निवडून आल्याच्या नंतर ते सीट आणि तो एरिया हा पाकिस्तान फाळणीमध्ये चालला गेला. त्यावेळेस श्याम मानव असे म्हणाले की गांधींनी हा स्वतः प्रोचा त्यांना बाबासाहेबांना प्रोत्साहित केला की बाबासाहेब हे संविधान सभेमध्ये जायला पाहिजेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले महाराष्ट्राच्या की त्यांनी पुण्याची जयकराची सीट खाली करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून पाठवण्यासाठी हे गांधींनी फोर्स केला, असा त्यांनी श्याम मानवनी त्या भाषणामध्ये सांगितलं.
सर, जे आजची जी काँग्रेस आहे त्या काँग्रेसनी अ, त्यांचे जे नेते म्हणत आहेत की आम्ही आरक्षण अ, संपवू, सर तर त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल सर? की
काँग्रेसचे लोक आरक्षणाचं समर्थन एकीकडे करतात आणि दुसरीकडे त्याचा विरोध करतात. सुप्रीम कोर्टाचा निर्णय एक ऑगस्टला आला, पण त्याबद्दल राहुल गांधीने एकही स्टेटमेंट दिलेला नाही. आणि ज्या ज्या काँग्रेसच्या राज्यामध्ये काँग्रेसची जिथं सरकार आहे त्या सरकारमध्ये ते लोक आरक्षणाचा विरोध करत आहेत आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला त्याच्या समर्थन करीत आहेत. त्याच्यामध्ये क्रिमिनलची जी अट आहे आणि वर्गीकरणचा जो भाग आहे ते पूर्णपणे लागू करण्यास ते बाध्य आहेत असे ते डायरेक्ट बोलतात आहेत. मग काँग्रेस हे आमचं संविधान बचवू शकत नाही, आमचे आरक्षण वाचवू शकत नाही, तर हे आमचे हिताची सरकार राहू शकत नाही.
सर, मग जे जे आंबेडकरी जनता जे काँग्रेसला जे वोट करून राहिली आणि जे काँग्रेस अ, लोकांना गुमराह करत आहे की आम्ही संविधान वाचवू, देश वाचवू, तर सर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आंबेडकरी जनतेला?
तर माझं म्हणणं असं आहे की काँग्रेसचे लोक फक्त आम्हाला भूलथापा देतात. या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये राहुल गांधींनी एकच सांगितलं की आम्ही संविधान वाचवण्यासाठी पुढे आलो आहोत आणि भारतीय जनता पार्टींनी त्याला एक असा मुद्दा दिला की आम्ही चारशे पार झाले तर आम्ही संविधान बदलवून टाकू. या मुद्द्याला घेऊन राहुल गांधी पुन्हा भारतभर गेले. शेड्यूल कास्टच्या लोकांना आणि आदिवासी लोकांना असं वाटलं की हा संविधान बदलून जाईल तर आमचे अधिकार हे हिरावून घेतील आणि काँग्रेसच्या पाठीमागे शेड्यूल कास्टचा समाज हा त्याच्या पाठीमागे गेला आणि भक्कम पद्धतीनं काँग्रेसला मतदान केला. मेलेल्या काँग्रेसला पुन्हा जिवंत करण्यामध्ये आंबेडकर चळवळीचा हात राहिला. परंतु आम्हाला असं वाटतंय की बहुजन समाज पार्टी हे अशी एक पार्टी आहे की त्यापासून आमचे हक अधिकार आम्हाला मिळू शकतात आणि जिथपर्यंत बहुजन समाज पार्टी सत्तेवर येणार नाही तेथपर्यंत आमचे अधिकार हे साबूत राहतील नाही. आणि हे लोकच आतापर्यंत काँग्रेसची सरकार राहिली, बऱ्याच वर्षापर्यंत काँग्रेसची सरकार राहिली, त्या लोकांनाच त्या संविधानामध्ये बरेचशा तरतुदा केल्या. त्यानंतर हे भारतीय जनता पार्टी ते सुद्धा करत आहे. दोन्ही पक्ष हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत हे असे आम्हाला वाटते. म्हणून आंबेडकरी जनतेचा उद्धार काँग्रेस आणि बीजेपी करू शकत नाही. ते एकच पार्टी आहे बहुजन समाज पार्टी, तेच आमचा उद्धार करू शकते, हे आमची इच्छा आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. सर, आपला परिचय?
मी विक्रांत भाऊसागर, बहुजन समाज पक्षाचा कार्यकर्ता आहे.
सर, हे जे श्याम मानव आहेत त्यांनी याचे हे अ, देशो देशामध्ये जे स्टेटमेंट देऊन राहिले सर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
हं. हं. श्याम मानव हे काँग्रेसचे प्रचारक म्हणून काम करत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा काम सोडून ते आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस मोठी करण्याच्या मार्गावर लागले आहेत. जे चूक आंबेडकरवादी जनतेनं लोकसभेमध्ये केली ती पुन्हा करू नये, कारण श्याम मानवसुद्धा बाबासाहेबाच्या संविधान निर्मितीचा जो विषय मांडतात त्याविषयी ते फार चुकीची माहिती देतात. संविधान बनवण्यामध्ये गांधीची कुठलीही भूमिका नव्हती. जयसूर खुलनामध्ये जोगेंद्रनाथ मंडल यांनी आपली जागा रिकामी करून बाबासाहेबांना निवडून पाठवले होते. काँग्रेसवर दबाव इंग्रजांचा असल्यामुळे बाबासाहेबांना तिथे पाठवणे हे काँग्रेसची मजबुरी होती, काँग्रेसची ही महानता नव्हती. काँग्रेसच्या महानतेचा बयान श्याम मानव करत आहे हे चुकीचं आहे. यापासून समाजाने सावधान राहिलं पाहिजे आणि काँग्रेसला मतदान करण्यापासून थांबलं पाहिजे.
सर, मग येणारे जो इलेक्शन आहे दोन हजार चोवीसच्या भंडारा जिल्ह्यामध्ये जो विधानसभा इलेक्शन आहे सर, त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
इलेक्शनबद्दल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बनेपर्यंत जे भूमिका बहुजनवादी आहे, हा बहुजन समाज पक्ष बहुजन हिताय बहुजन सुखाय या संकल्पनेवर आधारित निर्मित झालेला आहे. आम्ही आपल्या आंबेडकरी जनतेचाच नाही तर समस्त पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या हितासाठी ही पार्टी निर्मित आहे आणि तीच संविधान वाचवू शकते असा आमचा पूर्ण ठाम विश्वास आहे. म्हणून आंबेडकरी जनतेनं बहुजन समाज पार्टीचाच विचार करून तोच आपला एक पर्याय म्हणून आणि तोच आपला शेवटचा विकल्प समजून बहुजन समाज पार्टीच्या हत्ती चिन्हावरच मतदान करावं अशी आग्रहाची विनंती आहे.
सर, सरते शेवटी आता एक सांगा की जे देशामध्ये जे दलित लोकांवर जो अत्याचार होऊन राहिला, तर जर देशाचे जर पंतप्रधान जर एखादी महिला, दलित महिला जर असती तर देशामध्ये काय परिणाम सर घडला राहता?
खऱ्या अर्थानं एकच घटना नाही, चौदापासून अनेक घटना या देशामध्ये या मनुवादी पक्षाकडून जे सत्तेत आहेत त्या सत्ताधाऱ्याकडून ज्या ज्या राज्यात त्यांची सरकार आहे घटनाक्रम चालूच आहे. लहान लहान मुलीवर बला बलात्काराचे प्रकार बदलापूरपासून तर सगळं ह्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये हा प्रकार, आत्ताच बिहारमध्ये दलितांचे घरं जाळण्यात आल्याची घटना काल परवाच्या पेपरमध्ये आलेली आहे. मुद्दा असा आहे की ह्या घटनेला दाबण्यासाठी वन नेशन वन इलेक्शनची संकल्पना आणि तो विधेयक पा पास झाल्याचं या चर्चा तुम्हाला भूलथापा देण्यासाठी आहेत, कारण एकोणतीसला वेळ आहे, पण त्या चर्चा आज समोर आणून तुमच्या सगळ्या मुद्द्यांना बगल करण्याचं काम हे केंद्रातली सरकार आणि राज्यातली सरकार करत आहे. म्हणून ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होते, आजच एक मुद्दा गाजला आहे धारावीच्या अल्पसंख्याकाच्या मस्जिदीवर बुलडोजर चालवण्याचा, असे अनेक प्रकार दिवसेंदिवस घडत राहतील. म्हणून काँग्रेस असो की बी जे पी असो, हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून यांच्यापासून सावध राहण्यासाठी बहुजन समाज पार्टीचाच विकल्प निवडावा अशी विनंती आहे.
तर हे होते विक्रांतजी भाऊसागर. यांनी खूप मोलाचे म मार्गदर्शन के केलं आहे त्यांनी आणि बहुजन लोकांना आपले विचार मनोगत मांडले आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.